घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
क्लस्टरसारख्या योजनांमुळे शहरावरती त्याचा वाईट परिणाम होत असल्याने ही योजना रद्द करावी अशी मागणी निवारा हक्क समन्वय समिती ठाणे शहर यांच्याद्वारे आज आंदोलनातून करण्यात आली. ठाणे शहरात अनेक ठिकाणी क्लस्टर योजना राबवण्यात येत आहे. त्यातून ठाणे शहरातील मोठ्या प्रमाणात असलेल्या जुन्या आणि अनधिकृत इमारतीचे पुनर्विकास करण्यात येणार आहे. या योजनेतून ठाणे महापालिका हद्दीत एकूण 44 नागरी पुनर्निर्माण आराखडे तयार करून हजारो हेक्टर जमिनीचा पुनर्विकास करण्याचे योजलेले आहे. मात्र शहरातील अस्वच्छतेमुळे पर्यावरणाचा प्रश्न आणि इतर प्रश्न ऐरणीवर आहेत. अनियोजित योजनांमुळे शहराचे विद्रुपीकरण होत चालले आहे. त्यामुळे क्लस्टर विकाससारख्या प्रकल्पांबाबत पुन्हा नव्याने सर्वसमावेशक विचार करण्याची मागणी निवारा हक्क समन्वय समितीने केली आहे. या मागणीकरता निवारा हक्क समन्वय ठाणे शहर यांनी आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केले.
चिखलीपाडा, आझादनगर, मानपाडा, पूर्ण ठाण्याची पब्लिक याच्यामध्ये आलेली आहे. त्याचं कारण काय, आमच्याकडे क्लस्टर योजना जी आलेली आहे ही लोकांना 2016 साली आली असं कळलं जातंय. त्याच्यावरती सह्या केलेल्या झालेल्या असतील. जर लोकप्रतिनिधी असतील, आमदार
असतील, खासदार असतील, त्यांनी बॅनर लावून किंवा लोकांना जागरूक केलं पाहिजे. आता आम्ही जे प्रकार बघतो आमच्या इकडे, दुपारी गपचूप लोक झोपलेले असतील तेव्हा त्याच्यावरती नंबरिंग करायला येतात आणि त्याच्यावरती कोणाला काही इंटिमेशन देत नाहीत किंवा तुम्ही कशासाठी आलात, काय करताय. साधी गाडी उचलायची असेल तरी ट्रॅफिकवाले सांगतात का तुम्ही तुमची गाडी बाजूला करा. हे घरावरती डायरेक्ट नंबर टाकतात, बोललं की पळून जातात, पुन्हा गपचूप येतात. म्हणजे ही कुठला प्रकार आहे आजपर्यंत लोकांना कळलेलं नाही, कोणाला नोटीस नाही, कोणाला काही नाही. बरं, ही योजना जर त्यांच्या हिशोबाने चांगली आहे तर सगळ्या लोकप्रतिनिधी असतील, सगळ्यांनी येऊन आम्ही सर्व समक्ष एक महासभा घ्या सांगितलेले, त्या महासभेतनं लोकांना कळवा, खालचं देणार, वरचं देणार, डबल देणार, तीन देणार, सगळं फेकाफेकी चालू आहे. लोकांना फक्त गुमराह करायचं काम चालू आहे. फक्त झोपडपट्टी, पहिलं क्लस्टर योजना फक्त धोकादायक बिल्डिंगीसाठी होत्या, धोकादायक बिल्डिंगी न घेता त्याच्यामध्ये कमी FSI मिळत असेल तर आता झोपडपट्टीकडे वळले. कारण आमच्याकडे फक्त 2 माळे आहेत, 2 माळ्यामध्ये कुठली कुठली अशी झोपडपट्टी पेल्यानंतर कोण मरणार आहे की त्याच्या जी धोकादायक आहे, फक्त त्या जागा हलवायच्या आहेत. आज तुम्ही गांधीनगर सारख्या ठिकाणी जा, प्रायव्हेट बिल्डर आलेले आहेत, त्यांना 20-20 वर्षाला रूम भेटलेले नाहीत, घरं भेटलेली नाहीत. आणि ज्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत, ज्या कळतायत, जशा की दोस्ती बिल्डर आहेत किंवा ह्या लोकांनी आज अक्षरशः साहेब तिथं धिंडवडे झालेले आहेत, अक्षरशः तिसऱ्या माळ्यापासून लिफ्ट बंद आहे, चुली पेटवलेल्या आहेत लोकांनी, मेंटेनन्स भरत नाही, त्यामुळे पाणी नाहीये, लाईटीचा बोजवारा बसलेला आहे. पोलीस स्टेशनला गेलो, साहेब इथं सगळा कचरा आणि घाण पडलेली आहे. पोलीस स्टेशनच्या सिनियरने आम्हाला सांगितलं, साहेब आमच्यावरून कचरा पडतो ना म्हणून आम्ही डोम लावून घेतलाय. ही जर अवस्था आपल्या असेल आणि आडव्या झोपडपट्ट्या उभ्या करत असतील तर त्याच्यातनं तुम्ही काय निष्पन्न करणार आहात? उलट आम्ही आहोत तिथे सुखी आहोत. आम्हाला आमच्या परीने 25-30 माळे याची गरज नाहीये, तिथे नियमानुकूलित करून द्या. आमचं आम्ही आमच्या परीने करू ना जे करायचंय. फक्त बिल्डरच्या फायद्यासाठी एकाला उचलायचं, दुसरीकडे टाकायचं आणि त्यांना गटारामध्ये टाकल्यासारखं टाकून द्यायचं आणि त्यांना सुखसुविधा नाही. बरं, त्यांचा मेंटेनन्स नॉर्मल त्या अधिकारी आलेले त्यांना मी फक्त विचारलं, अहो तुम्ही जे आता ज्या योजना राबवल्या आतापर्यंत गेल्या त्या सगळ्या सक्सेस झाल्या का? तिथं तिथली लोक मेंटेनन्स भरू शकतात का? इथं 2 महिने लाईट नाही भरली तर लोक कापायला लाईट येणारी वर्ग आहे, भांडी कुंडी घासणारा वर्ग आहे, तो वर्ग मेंटेनन्स भरू शकतो का? म्हणजे ते होणं शक्य नाही. उलट जसं आहे तसं राहिलं, त्याच्यामध्ये चांगल्या सुखसुविधा द्या, त्यांच्यासाठी काहीतरी अशी योजना आणा की जे सुखाने राहू शकतील. गोरगरीब आहेत, तिथं आलेला वर्ग, बरं त्यांच्यासाठी तुम्ही भाड्याने रूम बांधा ना, ज्यांना हकलताय त्याच्यापेक्षा भाडोत्री रूम तयार करा, त्याचं भाडं घ्या, त्यांना मेंटेन करा. आलेल्या वर्गाला त्यांना तुम्ही काहीच मेंटेन करत नाही आणि हाय त्या लोकांना विस्थापित करताय. याचा अर्थ गरिबांना तुम्हाला इथून हाकलायचं आहे आणि त्यांच्यासाठी ही योजना नाही आहे. धरण नाही साधं, आज वर्षानुवर्ष बघतोय पाण्याचे वांदे, आजही पाणी नव्हतं, काल पाणी नव्हतं, दररोज 2 दिवसाआड पाण्याचे वांदे आहेत, लाईटीचे प्रॉब्लेम, आमच्याकडे दररोज लाईट जाते, साधं अंडरग्राऊंड लाईट नाही झालेली आमची. वरच्या लाईटी तुटणार, वायर तुटली का परत तात्पुरता बंद, म्हणजे चारी बाजूने आम्हाला सगळीकडून शोषण करून घेतलेलं आहे. रोड सक्सेस, आज सर्व्हिस रोडच काढायला घेतलेत. अरे कसलं प्लॅनिंग आहे, टाउन प्लॅनिंग आहे. आज उद्या मानपाडा नवीन ठाणं तयार झालं, उद्या जर तो बोगदा तयार झाला तिथे येणाऱ्या लोकांसाठी येणारी गर्दी तयार होणार, त्यांच्यासाठी कुठलं नियोजन आहे? रस्ते नाही, रोड नाही, लाईट नाही, पाणी नाही आणि इथे क्लस्टर योजना राबवतात. विचारलं तर 30 माळ्याची बिल्डिंग, 14-40 माळ्याची बिल्डिंग, 50 माळ्याची, अरे कोणासाठी बांधतायत ते आणि कोण येऊन तिथे राहणार आहे आणि कशासाठी मेंटेन करणार आहे? त्यामुळे आमचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, क्लस्टर योजना बंद करून टाका.
गणेशनगर, मानपाडा, मनोरमा नगर, आझादनगर ह्या ठिकाणी जो म्हणजे ठाणे शहरामध्ये जो क्लस्टर योजना राबवायची शासनाने ठरवलेली आहे, अन्न वस्त्र निवारा हा मूलभूत गरज जनतेची आहे, पण ह्या ठिकाणी जे प्रशासन क्लस्टर योजना राबवत आहेत ते सर्वसामान्य जनतेच्या म्हणजे हिताचं नाही आहे. त्यांच्यावर म्हणजे पाय देऊन बिल्डर कुठेतरी आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. प्रशासन जनतेला मारू पाहत आहे आणि बिल्डर धार्जिन योजना ह्या राबवत आहेत. क्लस्टरचा ह्या ठिकाणी सर्व जनता ठाणे शहरामधली बऱ्याच ठिकाणी सगळे क्लस्टर योजना आहे, SRA आहे, म्हणजे मोडकळीस आलेल्या बिल्डिंग आहे, ह्या लोकांना जबरदस्ती करून त्या जागेवरून हटवून त्या लोकांना मारू पाहत आहे. त्यांना सुख सुविधा न देता, लाईट पाण्याच्या सुविधा न देता त्यांना मारून टाकण्याचा हा मानस प्रशासनाचा आहे, ठाणे महानगरपालिकेचा आहे. बिल्डरला आणू पाहतायत आणि आपली पोळी भाजून घेतात आणि जनतेला मारण्याचा कट हा प्रशासनाचा आहे. या ठिकाणी आम्ही सर्व ठाणे शहरातील लोक इथे सहभागी झालेले आहेत. क्लस्टर विरोधातनी आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे आणि ह्या ठिकाणी सर्व मिळून आम्ही क्लस्टर योजनेचा निषेध करतो आणि आम्हाला क्लस्टर योजना नको आहे. ज्या आहे त्या आमच्या झोपड्या आम्हाला काफी आहेत, आम्ही तिथे आनंदात आहोत. जबरदस्ती करू नये आणि क्लस्टर योजना आमच्यासाठी राबवू नये.